मी वाणी समाजाचा आहे आणि वाणी समाजाचा मुख्य व्यवसाय काय आहे? सावकारी. तर मी आमच्या शंभर वाणी लोकांचा अभ्यास केला की आता पतसंस्था बँका कर्ज देतात, पोस्ट डेटेड चेक घेतात, दोन जामीनदार घेतात, प्रॉपर्टी तारण घेतात, घर घेतात, शेती घेतात, तरी सुद्धा वसुलीसाठी गाड्या घेऊन घेऊन फिरतात. मग आमचे वाणी लोक तर नुसतं चेहरा पाहून कर्ज द्यायचे, मग त्यांना तर कधी कारवाई करायची गरज पडली नाही. म्हणून मी आमच्या शंभर वाणी सावकारांचा इंटरव्ह्यू घेतला आणि त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या ज्या मी आमच्या शेजूळ साहेबांना सांगितल्या आणि त्याचं तंतोतंत पालन ते करतात. तर मी काय सांगितलं होतं त्यांना, पहा मजेशीर आहे. आमचे वाणी लोक कर्ज देताना काय पाहतात? कर्ज देताना पहिली गोष्ट ते पाहतात की जो व्यक्ती त्यांच्याकडे कर्ज घ्यायला आला, ते जर इथं बसलेले असले गादीवर, तर तो व्यक्ती त्यांच्यापासून किती दूर अंतरावर उभा राहतो, म्हणजे त्याला सावकाराप्रती आदरयुक्त भीती किती आहे. पतसंस्थांनी, सहकारी बँकांनी याच्या उलट केलं. ते लोक काय करत होते, जो व्यक्ती त्यांच्या जितका दूर उभा राहील त्याला ते पटकन आणि जास्त कर्ज द्यायचे. आम्ही काय केलं, आम्ही जो व्यक्ती आमच्या जास्त जवळ राहील त्याला जास्त कर्ज दिलं. मग तो हळूच आमच्या मांडीवर आला, मग आमच्या खांद्यावर आला, मग डोक्यावर आला आणि तिथून आम्हाला तो ठेंगा दाखवला. पण तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, दोन हजार आठ नऊ ला मी सांगितलेलं शेजूळ सरांनी अत्यंत सचोटीने तो मंत्र जपला.
हॅलो.
मी त्यांच्या अहवालाचा अभ्यास केला तर अहवालामध्ये संचालक आणि नातेवाईक यांचे फक्त दोन कर्ज आहे, बरोबर आहे का सीओ साहेब?
हा, बोला ना, निर्मळ बोलतोय. अं, ते आलं का पेपर पाठवलंय त्यांनी पेपर बघू. किसान
आणि कर्जाची रक्कम किती?
आज पेपर नाही का आला?
फक्त
एक.
अठ्ठावीस लाख. अठ्ठावीस लाख रुपये मोठा मोठी आहे. हे आम्ही कोणत्याही पतसंस्थेत बँकेत गुंतवणूक करताना पाहिलं पाहिजे की कर्ज कुणाला दिलं जाते. मित्रांनो, पतसंस्थांनी इमोशनल बँकिंग करून चालणार नाही, त्यांनी प्रोफेशनल बँकिंगच केलं पाहिजे.
कोणतं हो, पेपर बी नाही आला.
आमचे वाणी लोक कर्ज देताना काय करायचे माहिती? त्यांच्या सुनांना सांगून ठेवायचे की जो कुणी कर्ज घ्यायला येईल त्याच्या पुरताच एक कप चहा आणायचा, मला द्यायचा नाही.
द्या पाठवतात मला पाठवतात.
त्याला चहा दिला आणि त्या माणसाने एकट्याने चहा पिला तर ते त्याला एक रुपया कर्ज देत नसत. पण जर तो म्हटला, ताई दादांना पण द्या, दादा अर्धा तुम्हाला घ्यावाच लागेल, नाही नाही तुम्ही घेतली तर मी पण घेत नाही, तशी त्याची कर्जाची लिमिट वाढायची. कारण त्याच्यातून ते काय बघत होते, त्या माणसाचा अंतर्गत प्रामाणिकपणा.
की जे याच्या हातात पडलं ते वाटण्याची याची दानत आहे, नाही तर जे माझ्या हातात पडलं ते स्वा, सगळं माझ्याच बापाचं. तर कर्ज देताना ही खबरदारी जर आमच्या संचालकांनी घेतली तर आमचं कर्ज अडचणीत येऊ शकत नाही. बघा ते काय करायचे, चहा झाल्यानंतर त्याच्या पुढे सुपारी आणि अडकित्ता ठेवायची आणि त्याच्यासोबत गप्पा मारायचे. पाणी कसा, पाऊस कसं, धरणाचं पाणी काय म्हणतं, ऊसाला यंदा काय भाव मिळेल. त्या माणसाने जर दोन तीन वेळा बोलत बोलत सुपारी कापून टाकली तर ते त्याला कर्ज द्यायचे नाही. याच्यातून ते त्याचा अभ्यास करायचे की हा फुकटचंद आहे, हातात पडलं ते दोन दोन तीन तीन वेळा कापून राहिलेला आहे. पण जर त्याने सावकाराचा मान म्हणून एकच वेळा सुपारी घेतली आणि कापली तर ते त्याला पटकन इन्स्टंट कर्ज देऊन टाकायचे. याच्या उलट आता होतं. आता काय होतं, आता ब्रेसलेट घालून आला, चाळीस लाखाची गाडी घेऊन आला, कुणाचा जावई, कुणाचा मुलगा, कुणाचा मेवणा असं पाहून कर्ज दिलं जातं आणि त्यामुळे अडचण येते. पण ही सर्व काळजी आमच्या पतसंस्थेने कर्ज देताना घेतली. आता कर्ज दिलं, कर्ज देताना तुम्ही नेहमी सीडी रेशिओ पाहिला पाहिजे. सीडी रेशिओ याचा अर्थ काय, क्रेडिट डिपॉझिट रेशिओ. की पतसंस्थेकडे जर चारशे कोटी ठेवी आहे तर त्यांनी मॅक्झिमम किती कर्ज दिलं पाहिजे, तर दोनशे ऐंशी दोनशे नव्वद कोटी दिलं पाहिजे, म्हणजे पासष्ट ते सत्तर टक्के. काही पतसंस्था या शंभर कोटी डिपॉझिट तर चौऱ्याण्णव कोटी कर्ज देतात, तरी तुम्ही पैसे ठेवायला तिथंच जातात. कारण काय, अर्धा टक्का जास्त व्याज मिळतंय. अर्धा टक्का म्हणजे किती हो, पाचशे रुपये. आणि पाचशे रुपयासाठी एक लाखाची तुम्ही रिस्क घेता. म्हणून सीडी रेशिओ पाहिला पाहिजे. तुळजाभवानी पतसंस्थेचा सीडी रेशिओ पंचावन्न टक्क्याच्या आत आहे आजच्या तारखेला, पंचावन्न टक्के फक्त. मग आता उरलेल्या पैशाचं काय करायचं, ठेवीदाराला तर व्याज द्यायचंय, तर ते उरलेले पैसे पतसंस्थेला गुंतवणूक करावे लागतात. कुठं गुंतवावे लागतात, तर ते बँकेत गुंतवावे लागतात. कोणत्या बँकेत, जर ते नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकेत गुंतवले तर त्याच्यावर जे व्याज मिळतं त्या व्याजावर टीडीएस लागतो, टॅक्स लागतो. कारण सरकारचं म्हणणं काय, तुम्ही कोऑपरेटिव्ह आहे ना, मग तुम्ही कोऑपरेटिव्ह मध्येच पैसे ठेवा, मग तुम्हाला व्याज लागणार नाही. त्यामुळे पतसंस्थेला पुन्हा एक मोठ्या विषयाला सामोरं जावं लागतं की नेमकं कोणत्या पतसंस्थेत पैसे ठेवायचे.
कारण सॉरी बँकेत ठेवायचे, कारण बँकही अडचणीत येतात. पण तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की गुंतवणूक करताना आमचे सीईओ साहेब, अध्यक्ष साहेब आणि तीन चार अधिकारी यांनी एक कमिटी नेमलेली आहे. त्यांनी आमच्याकडून ट्रेनिंग घेतलेलं आहे की गुंतवणूक करताना बँकांचं काय काय पाहिलं पाहिजे, की त्या बँकेची ग्रोथ काय, त्या बँकेच्या ठेवी किती वाढल्या, त्यांचं ग्रॉस एनपीए किती, नेट एनपीए किती, त्यांचा सी आर ए आर किती आहे, त्यांना काही रिझर्व्ह बँकेने फाईन केला आहे का, त्यांचा शाखा विस्तार सुरू आहे का, आणि हे सगळं पाहून त्यांनी गुंतवणूक केलेल्या आहे. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटतो, दोन हजार तेवीस चोवीस ला तुळजाभवानी म्हणजे तुमच्या पतसंस्थेच्या गुंतवणूक दोनशे चौदा कोटी रुपये. हे दोनशे चौदा कोटी रुपये उद्या सुद्धा पतसंस्था आपल्या ठेवीदारांना देऊ शकते. एवढी लिक्विडिटी पतसंस्थेकडे. त्याच्यामुळे मित्रांनो, तुलना करताना कुणाची तुलना कुणासोबत करू नका. अगोदर अभ्यास करा आणि मग ठरवा की या पतसंस्थेत माझा पैसा सुरक्षित आहे की नाही. आणि त्याच्यासाठी पतसंस्थेने इतका खर्च करून अहवाल बनवलाय आणि व्यवसायामध्ये ट्रान्सपरन्सी आहे. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातल्या एक हजार पैकी एक हजार पैकी पन्नास पतसंस्था अशा आहे की ज्या प्रत्येक सभासदाला अहवाल पाठवतात, बाकीच्या पतसंस्था फक्त मीटिंग कागदोपत्री कॉल करतात, लिमिटेड लोकांना बोलवतात. इथं प्रत्येकाचा मोबाईल नंबर घेऊन तुम्ही वाचा किंवा नका वाचू, प्रत्येकाला मोबाईलवर व्हॉट्सअपवर प्रत्येकाला मेल करून त्यांनी डिजिटल फॉर्म मध्ये अहवाल पाठवलाय की बाबांनो तुम्ही वाचा, वाचाल तर वाचा. प्रत्येक बँकेचा, प्रत्येक पतसंस्थेचा अहवाल तुम्ही वाचलाच पाहिजे. त्याच्याशिवाय तुम्हाला कळेल कसं काय? अहो तुम्ही एक रुपयाची कोथिंबीर घेता तरी तीन वेळा जोडी खालीवर करता. अरे सडलेल्या दोन काड्या मला बदलून दे. आणि दहा लाख रुपये ठेवताना काय बघता तुम्ही? त्याच्यासाठी हे प्रशिक्षण आहे मित्रांनो. तर समजून घ्या की पतसंस्थेत किंवा बँकेत पैसे ठेवताना आम्ही काय काळजी घेतली पाहिजे. तर बघा, गुंतवणूक कशी संस्थेची वाढली, दोनशे चौदा कोटी म्हणजे साधारणतः चाळीस कोटी एकूण डिपॉझिटच्या गुंतवणूक संस्थेकडे आज ठेवीदाराला देण्यासाठी. शाखांची संख्या जेव्हा शाखा दोन हजार बारा तेराला पतसंस्थेच्या पाच शाखा होत्या, आज संस्थेच्या एकोणीस शाखा आहेत. म्हणजे फक्त ठेवी नाही वाढल्या, कर्ज नाही वाढलं, तर संस्थेचा शाखा विस्तार होतोय. शाखा विस्तार संस्था केव्हा करते? एकाचे दोन घरं आपण केव्हा घेतो? जेव्हा आपली पोझिशन चांगली असेल तर. तसं संस्थेचा शाखा विस्तार होतोय आणि त्याचं कामकाज पाहण्यासाठी संस्था कर्मचारी सुद्धा वाढवते, म्हणून शाखा विस्तार होतोय. आणि रिस्क स्प्रेड, की आम्हीच त्यांना सांगतो की कर्ज देताना सगळं कर्ज एका गावात देऊ नका, तसंच सगळ्या शाखा एका गावातच नको, तर त्यामध्ये स्प्रेड पाहिजे. म्हणून तुमचा संभाजीनगर घ्या, बीड घ्या, त्यानंतर तुमचं देहू आळंदी घ्या, आता पुण्याला शाखा सुरू होते, तर स्प्रेड पाहिजे. म्हणून आता पतसंस्था नव्याने पुन्हा दोन तीन शाखा सुरू करते. कर्मचाऱ्यांची संख्या किती आहे? त्रेचाळीस, एकशे सव्वीस, एकशे बासष्ट, एकशे पंच्याण्णव आणि दोनशे नव्याण्णव. मी एका चेअरमन साहेबांना विचारलं की का हो तुमच्याकडे कर्मचाऱ्यांची संख्या का वाढली? त्यांनी म्हटलं साहेब काय करतात, आमच्या समाजामध्ये म्हटले मुलगा नोकरीला असला तरच त्याला मुलगी मिळते, म्हणून ज्या मुलांचे लग्न होत नव्हते त्या सगळ्यांना मी संस्थेमध्ये जॉब देऊन टाकला की मुलगा नोकरीला आहे त्यांचं लग्न तरी होईल बुवा. पण तुळजा भवानी पतसंस्था याला अपवाद आहे. कर्मचारी निवडताना त्यांचा इंटरव्ह्यू घेतला जातो, त्यांची छोटीशी परीक्षा घेतली जाते, सहा महिन्याचा बारा महिन्याचा त्याला ट्रेनिंगचा पिरियड असतो, प्रोबेशनरी पिरियड. याच्यात जर त्याने व्यवस्थित काम केलं नाही, तो नवीन काही शिकला नाही, टार्गेट पूर्ण केले नाही, तर त्याला कमी करण्यात येतं. आणि माझ्या माहितीप्रमाणे अशा पंचवीस तीस कर्मचाऱ्यांना पतसंस्थेने नुकताच जय श्रीराम केलेला आहे. म्हणजे थोडक्यामध्ये पतसंस्थेमध्ये अनप्रॉडक्टिव्ह कर्मचारी नाही, सगळे कर्मचारी हे कसे पी ए, एकही कर्मचारी एन पी ए नाही. आता सगळ्यात महत्वाचा विषय की प्रत्येक ठेवीदाराला बँकेत आणि पतसंस्थेत पैसे ठेवताना याची माहिती असलीच पाहिजे, असलीच पाहिजे.